गणेशोत्सवाच्या सोबतच गौरी आगमनाचा उत्साह घराघरात असतो. पारंपरिकरित्या गौरीचे स्वागत करताना ढोल ताशांचा गजर, फुलांचा वर्षाव आणि मंगलगीतांचा जल्लोष पाहायला मिळतो. वर्ध्यात देखील मोठ्या हर्ष उल्हासात गौरीचे स्वागत करण्यात आले आहे. वर्धाच्या गोंड प्लॉट येथे ज्येष्ठ पत्रकार नरेंद्र देशमुख यांच्या घरी महालक्ष्मी गौरी आगमनाच्या निमित्ताने भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यवतमाळ येथील श्री माऊली जगराता मंडळाचे प्रसिद्ध गायक जितेंद्र पाखरे यांच्या सुरेख आवाजात भजन संध्येची मैफिल रंगली. गायक जितेंद्र पाखरे यांच्या गायनाला तेवढीच साथ वाद्यमंचांची मिळाली आहे. माऊली जगराता मंडळाच्या सहकार्याने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. भोजनासोबत भजन असा दुहेरी योग गौरी पूजनाला आलेल्या निमंत्रित भाविकांसाठी पर्वणी ठरला. आरतीने प्रारंभ झालेली भजन संध्या आकर्षण ठरली. विविध भजन, देवींची गाणे आणि सुमधुर संगीत हे या भजन संध्येचे वैशिष्ट्य ठरले आहे. देशमुख कुटुंबियांनी आपल्या अतिथींचे स्वागत करीत भोजन प्रसादाची व्यवस्था केली.
सत्संग हुआ. एक बार और तालियां इनकी बज लीजिए. माता रानी इनके घर में धन धान्य से भंडारे भरे रखे और आप सभी को भी कष्ट, रोग, पीड़ा, संकट, शत्रुओं से दूर रखे. माता रानी आपका कल्याण करे. माँ वैष्णो माता, बाबा महाकाल और गुरु महाराज आप सभी का कल्याण करे. आप सभी का बहुत बहुत धन्यवाद. आपके घर पर माँ की कृपा बनी रहे और आपके इस दोस्त भाई से, छोटे बेटे से अगर कुछ कहने में गलती होगी तो प्लीज मुझे माफ करिए और बहुत आप मुझे आशीर्वाद दिए ताकि मैं और माँ का जागरण करता रहूं. आप सभी का बहुत बहुत धन्यवाद. जय माता दी. आई गोंधळाला ये मान माझ्या आई ग. आवडीनं धरतो तुझे पाय.
अंबाबाई माझे आई ग, आवडीने धरतो तुझे पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीने धरतो तुझे पाय.
ओ बांगड्याची माळ, लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ.
भवानी डोळ.
हाँ, खाना होने का है अभी.
पुकार आके इस जग रात में प्रभु रखियो हमारी लाज. महिमा तेरी. जरा ताली बजा के. करता है सबसे पहले पूजा तेरी जहां गौरी के
महिमा तेरी गौरी के लाडले, महिमा तेरी.
दोनों हाथ उठा करके गणेश जी महाराज की जय जयकार करेंगे. बोलिए चिंतामणि भगवान की जय. चंदन चौकी पे विराजे दाता गज शीश धारी, श्री स्वर्ण मुकुट गले मोती माला जरी. रिद्धि सिद्धि अंग संग सभी सबसे है न्यारी, भोग लड्डू लगे करे मुश्किल सवारी. पूरे हो काम तब ही, पूरे हो काम तब ही, पहले तुम्हारा नाम.
गौरी के लाडले, महिमा तेरी माँ, गौरी के लाडले, महिमा तेरी माँ.
बोलिए गणेश जी महाराज की जय.
नदीच्या पल्ल्याड आईचं मंदिर,
नदीच्या पल्याड आईचं मंदिर,
डोंगरा माथ्याला देवीचं मंदिर,
डोंगर माथ्याला देवीचं मंदिर.
आम्ही जागर जागर डोंगर माथ्याला,
आम्ही जागर जागर डोंगर माथ्याला.
मल्हारी भंडार तुझं सोडून दे अंधार, अरे दुरून रांगून डोंगर.
मल्हारी भंडार माझं सोडून दे अंधार, माझं सोडून रांगण डोंगर उघड देवी दार.
तुझी सेवा करीना,
सेवा करीना,
तुला घुगऱ्या वाहीना,
घुगऱ्या वाहीना,
हे तुझा भंडार खाईन. कृष्ण लागली लागली हळदीच्या अंगाला,
कृष्ण लागली लागली हळदीच्या अंगाला. मल्हारी भंडार माझं सोडून दे अंधार, माझं सोडून रांगण डोंगर उघड देवी दार.
भंडार
सोडून दे अंधार.
सगळ्या.